झाले का तुझं? हॅलो नमस्ते, मी रिव्यूज स्वामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? तर सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझं जे आहे ते दिवसाला सुरुवातीच झालेली आहे आणि इकडे चाललेलं आहेत माझे कामं. आणि आता जे आहे तर माझं जे आहे तर मुलांचं वगैरे हे चहा पाणी हे ते झालेलं आहे बरं का. आणि सकाळचा डबा झालेला आहे आणि आम्हाला जे आहे तर खायला बनवायचं राहिलेलं आहे. तर आता सगळ्यात अगोदर जे आहे ते मी पाठीमागचं जे आहे तर पॅचेस थोडासा जे आहे तर आवरून घेणार आहे. आणि इकडे हिची जी आहे आंघोळ झालेली आहे. आता मी तुम्हाला ती काय दाखवत नाही,
बाई तुझं एक ना सारखं चालूच असत.
काही नाही का. आता बघ इथं बघ कसं राहिलंय का.
एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक चालूच असतं.
सगळ्यात अगोदर जे आहे ते मी आता कपडे आवरून घेणार आहे बरं का. म्हणजे काय होते, कपडे घालायला बरे वाटतात पण ठेवून द्यायचे म्हणलं ना तितकेच अवघड आहे.
दरवाजा खोलू का जरा कुजरी?
हा अच्छा खोल ना. काय माहिती का बघ, रात्रीचे भांडे इथंच मांडणीला लावलेले नाही तर पुन्हा आणखी बरंच काही काम आहे ते माझं करायचेच राहिले तर काय करणार. मुलं गेले तर राम मंदिरामध्ये ह्याला त्या काय त्यांचा काहीतरी कार्यक्रम आहे, ते कोणतरी टीचर आहे शिकवायला त्यासाठी.
कशाला? हम्म.
ह्या कामाने तर मला असं वाटायला त्याची टाळीच वाजवून टाका.
कामाची टाळी वाजत नाही बाई. काम
खूप काही अवघड अवघड प्रश्न आहे. आता बघ भांड्याचा राडा कसा पडला, मेकअप कसा करून गेली बघितलं बघितलेस काय?
एवढी ना.
इथलं जर का नाही ना आवरून घेतलं मग माझी लय मज्जा येणार, काय सांग. आणि आज जे आहे तर नळाला सध्या पाणी येईल, पराठे शेकायचेच राहिले. काही ना काहीतरी क्रिया केल्याशिवाय माणसाचं जीवन शांत आणि चांगलं नाहीये, आहे की नाही?
हम्म.
भाजी काढून घेते ना.
काढ काढ.
आता पोरी जर का आल्या तर लगेच हे करताय, महाग लागतं.
जेवायला दे म्हणून.
हा भाजी करायला लागेल त्यांना, एवढी तिखट झाली मग खात नाहीत म्हणून तिखट झालं. असा माझा राडा आणि पहाडा सर्व जे आहे ते एकत्र सुरुवात होती बसून बसून जे आहे.
करायला घेतले. तू चहा घेतलास का नाही?
घेतला, मला नकोय चहा आता.
मी बी पातीला धुवू लागली. मला पण किती सवय होती ग चाय पिण्याची, किती कंट्रोलमध्ये केलाय मी.
चहा पिलेला चांगलाच नाही पण प्यायचाच नाही चहा.
मला पण दिवसाला दोन तीन कप लागायचा बरं का चहा, मी डेली घेत होते, पण आता उन्हाळा आहे ना तर त्यामुळे जे आहे ते मी हे केलंय, बंद केलाय चहा. सो ते मी पटापट कामावरून घेते आता. बंद कर मी जॉन. तर इकडे जे आहे तर माझं सकाळचं काम आवरलेलं आहे आणि आता आमची सवारी जी आहे तर बाहेर जाणार आहे, म्हणजे फिरायला जाणार आहोत आता आम्ही.
मागचे झाले गेले दिवस गेले बाई.
तर चाललेलं आहे माझं इकडं आवरावरी आणि हिचं पण इकडं आवरलेलं आहे.
अगं कुठं आहे मला सांग एक.
अगं त्याच्यात कुठे ठेवणार झाले का मी, हे बघ इथं. आणि हिचं चाललंय इकडं चिरडा चिरडीचं काम. का तर तिला एक सध्या वस्तू जी आहे तर मी ठेवलेली सापडायला गेली.
काय तर मला सापडा नाही तर वस्तू.
तर आणखीन मला जे आहे तर माझा मेकअप करायचा राहिलेला आहे. तर आता मी आणि उन्हातच फिरायला गेलो, पण जिथं आम्ही जात आहे का तिथं उन्हाचा काही संबंध येत नाही, फक्त जाऊच तरच. तर आम्ही जे आहे ऑर्डर केलेली आहे तर ती घरी येईल.
लय हसली माझा लय तिकीट जर टाक बाजूला.
तर चला आता आम्ही जे आहे तर मस्त आमची सवारी फिरायला जाणार आहे, तर तुम्ही पण चला. तर इकडे हिचं तर काही नाही, माझं जे आहे ते मेकअप राहिलेलं आहे आणखी, तर चला करून घेते आणि नंतर तुमच्याशी गप्पा मोर मारते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्याला आणखीन उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि मी तुम्हाला तिथलं लोकेशन तर नाही दाखवू शकणार, पण व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब. चला ठेवते आता.